स्थानिक गुन्हे शाखेकडुन खर्डा, तालुका जामखेड, शेवगांव व अहिल्यानगर शहरात तिरट, बिंगो जुगार तसेच दारू विक्रेत्यांवर छापे. 43 आरोपींकडून 38,20,825 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार बिरप्पा करमल, श्यामसुंदर गुजर, मोहन साखरे, अमोल आजबे, प्रकाश मांडगे यांचं पथक तयार करून खर्डा पोलीस ठाणे हद्दीत पोलीस अंमलदार राहुल द्वारके, रिचर्ड गायकवाड, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, महादेव भांड, भाग्यश्री भिटे यांचं पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर शहरात व शेवगांव पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामी रवाना केलं होतं. अवैध धंद्यांवर कारवाई कामी नेमण्यात आलेल्या पथकानं खालीलप्रमाणे कारवाई दिल्यात. दिनांक 10/9/2025 रोजी अहिल्यानगर शहर व शेवगांव पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई कामी नेमण्यात आलेलं पथक MIDC police Thane हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे इसम नामे अभिषेक बाळासाहेब खाडे, वय 25 वर्ष, राहणार लोहगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बिंगो नावाचा जुगार खेळण्यासाठी लागणारं साहित्य, साधने, रोख रक्कम असा एकूण 23,270 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याच्याविरुद्ध MIDC police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 700/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक 10/9/2025 रोजी शेवगांव पोलीस ठाणे हद्दीत विनापरवाना दारू विक्री करणारा इसम नामे देवदास झुंबर मुसळे, वय 51, राहणार ढोरजळगाव, तालुका शेवगाव यांच्याविरुद्ध कारवाई करून त्याच्या कब्जातून 49,795 रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त करून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 811/2025, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. शेवगाव पोलीस ठाणे हद्दीत विनापरवाना दारू विक्री करणारी महिला उषाताई बाळासाहेब मुसळे, राहणार ढोर जळगाव, तालुका शेवगाव हिच्या विरुद्ध कारवाई करून तिच्या कब्जातून 14,161 रुपये किमतीची देशी विदेशी दारू मिळून आल्यानं तिच्याविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 810/2025, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. दिनांक 11/9/2025 रोजी खर्डा पोलीस स्टेशन हद्दीत नेमण्यात आलेलं पथक अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग यांना गुप्त बातमीदारामार्फत लक्ष्मण प्रभू गायकवाड व त्यांचे इतर साथीदार असे जातेगाव शिवारातील जातेगाव रोड निपाणी फाट्याजवळ पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी 5 डावात काही इसम गोलाकार बसून पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळताना दिसून आले. सदर इसमांना जागीच बसण्यास सांगून त्यांना त्यांचं नाव विचारता त्यांनी त्यांचं नाव बाळासाहेब चांगदेव खाडे, वय 50, राहणार दिघोळ, तालुका जामखेड, बाळासाहेब रामचंद्र नेटके, वय 63, राहणार जामखेड, तालुका जामखेड, संतोष विजयसिंग साळुखे, वय 45 वर्ष, राहणार खर्डा, तालुका जामखेड, राजेंद्र मुरलीधर आहेर, वय 39, राहणार डोकेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, रामचंद्र बापूराव राळेभात, वय 70, राहणार जामखेड, तालुका जामखेड, दादासाहेब पांडुरंग गायकवाड, वय 60, राहणार जातेगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, अजय बबन सकट, वय 38, राहणार खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, रवींद्र महादेव भुते वय 36, राहणार खर्डा, तालुका जामखेड. पवन बबन थोरात वय 37 वर्ष, राहणार ईट, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. दत्तात्रय मुरलीधर घाटे वय 43, राहणार नागेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. नितीन श्रीराम गीते वय 38 वर्ष, राहणार दिघोळ, तालुका जामखेड. बापू अनुरथ चव्हाण वय 40, राहणार पकरूड, तालुका भूम. सुनील नरसिंग काळे वय 34, राहणार पारगाव घुमरा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. विक्रम अरुण शिंदे वय 50 वर्ष, राहणार दिघोळ, तालुका जामखेड. दादासाहेब महादेव गायकवाड वय 44, राहणार जातेगाव, तालुका जामखेड. मधुकर नाथोबा बांगर वय 60 वर्ष, राहणार बाहेळा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. गणेश सुग्रीब दौंड वय 39, राहणार दौंडाचीवाडी, तालुका जामखेड. पंडित किसन दाताळ वय 36, राहणार वाकी, तालुका जामखेड. चंद्रकांत नागोराव गावडे वय 50, राहणार पारगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. अहमद नुरका पठाण वय 43, राहणार बोरखेड, जिल्हा बीड. पोपट उत्तम राजगुरू वय 37, राहणार दिघोळ, तालुका जामखेड. संतोष दत्तात्रय राऊत वय 52, राहणार पाटोदा, जिल्हा बीड. संजय बबन भोसले वय 23 वर्ष, राहणार अमळनेर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. भगवान रामचंद्र गरड वय 34, राहणार कोष्टीगल्ली, भूम, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. गणेश शिवाजी शिंदे वय 48 वर्ष, राहणार वैद्यकिनी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. दत्तात्रय जयसिंग खंडागळे वय 40, राहणार मात्रेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. धनंजय भगवान मोटे वय 40, राहणार गिरवली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. बाजीराव भगवान जाधव वय 52 वर्ष, राहणार पाटोदा, जिल्हा बीड. अशोक उत्तम भोरे वय 35, राहणार पारगाव, जिल्हा धाराशिव. शंकर दिगंबर आवारे वय 40, राहणार माळेवाडी. धोंडीबा बाबा येळे वय वर्ष 45, राहणार मोहरी. फैयाज मेहबूब सय्यद वय 49, राहणार पाटोदा. प्रभू लक्ष्मण प्रभू गायकवाड वय 45, राहणार जातेगाव. पोपट नाना खरतोडे वय वर्ष 60, राहणार बोडकेवाडी, तालुका पाटोदा. सुनील आशुरबा बोबडे वय 45, राहणार ईट, जिल्हा धाराशिव. रावसाहेब उत्तम राजगुरू वय 35, राहणार दिघोळ. किरण मुकुंद गोलेकर वय वर्ष 42, राहणार खर्डा. अकलाक अहमद शेख वय 31, राहणार बार्शी. अशोक रावसाहेब गीते राहणार दिघोळ असं असल्याचं सांगितलंय. ताब्यातील इस्मांची व ते बसलेल्या ठिकाणाची झडती घेता त्यांच्या कब्जात रोख रक्कम, तिरट नावाचा जुगार खेळण्यासाठी लागणारं साहित्य, साधने, वाहन, मोबाईल असा एकूण 37,33,600 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांच्याविरुद्ध खर्डा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 147/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या वरील पथकानं MIDC police Thane, शेवगाव पोलीस ठाणे व खर्डा पोलीस ठाणे हद्दीत वरील प्रमाणे कारवाई करून एकूण 38,20,825 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. यापुढेही सतत अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.